विश्वकर्मा वंशीय समाज संस्थेचा स्तुत्य उपक्रम, शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी केले आवाहन. गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा आणि समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा आणि समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा तसेच नवीन कार्यकारिणी सत्कार समारंभ आणि सांस्कृतिक नृत्य व गायन स्पर्धा दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पटेल मंगल कार्यालय, टिळक रोड, हॉटेल राज पॅलेसच्या पाठीमागे आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमास खासदार निलेश लंके, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नगर शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप, माजी नामदार शंकरराव गडाख यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर नगर शहर, जिल्हा आणि तालुक्यातून या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन विश्वकर्मा वंशीय समाज संस्थेचे शहर अध्यक्ष प्रशांत जाधव यांनी केले आहे. तर अधिक माहितीसाठी सत्तर दोनशे ब्याण्णव पाचशे सहासष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.